नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh AMS YouTube चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज दिवस पाचवा, पाचवी माळ. या पाचव्या माळेच्या निमित्तानं आपण ज्या दुर्गेचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत ती दुर्गा आहे रामवरदायिनी. या रामवरदायिनीच्या दर्शनासाठी आपण इथं आलेलो आहोत. दसपटी या ठिकाणी 42 गावची कुलस्वामिनी असणारी, रामाला वरदान देणारी ही रामवरदायिनी. आणि इतिहासामध्ये ज्या मातब्बर घराण्यांनी आपलं नाव, आपल्या छाप उमटवला, त्या कदम आणि शिंदे घराण्यांची कुलस्वामिनी असणारी ही रामवरदायिनी. आज आपण हे मंदिर आणि हा परिसर पाहणार आहोत, या देवीचा इतिहास पाहणार आहोत. तर चला सविस्तर पाहूया हे मंदिर.
मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर दादर गावी असणारं श्री रामवरदायिनी मंदिर. मंदिरात प्रवेश करताच 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतं. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. त्यापुढे गेल्यानंतर साईबाबा आणि गणपती बाप्पाचं देखील दर्शन होतं आणि बाजूची ही हिरवीगार सुंदर वनराई बगीचा पाहून मन प्रसन्न होतं. पुढे या देखण्या दोन दीपमाळा आहेत, यामुळे मंदिराला आणखीनच सौंदर्य प्राप्त होतं. श्री आदिशक्ती रामवरदायिनी हे महाराष्ट्रातील एक जागरूक शक्तिपीठ आहे. हे महाराष्ट्रातील सर्व हिंदू मराठा सरदार, कुलवंत मराठा घराणी आणि समस्त वीरशैव समाजा सर्वांचे कुलदेवता आहे. प्रभू रामचंद्रांना वर देणारी अशी आख्यायिका याच देवीबाबत सांगितली जाते. अर्थात रामवरदायिनीची स्थापना प्रभू रामचंद्रांनी केली अशी या देवीची आख्यायिका एकनाथ महाराजांनी आपल्या भावार्थ रामायणातील अरण्यकांड या भागात आणि पुढे श्रीधर स्वामींनी आपल्या रामविजय ग्रंथात कथन केले आहे. त्यामुळे या देवीची कीर्ती आणि महती खूप मोठी आहे. आपल्या धर्मग्रंथात या देवीचा उल्लेख थेट प्रभू रामचंद्रांशी असल्यामुळे आणखीनच महत्त्व प्राप्त होते. शिवपूर्व काळापासून म्हणजे बहामनी राजवटीपासून ते बाराराव कोळे यांच्या पाडावानंतर शिंदे आणि कदम घराण्यांनी या परिसरावर आपले स्थान निर्माण केले. तो भाग म्हणजे दसपटी म्हणून आज ओळखला जातो. अलीकडच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. 1.25 कोटीत हे देखणं शिल्प आज भाविकांसाठी उभं आहे. रात्रीच्या वेळी मंदिरात खूप आकर्षक वाटते. पूर्ण विद्युत रोषणाईनं मंदिर उजळून निघालेले असते. मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे 13 खांब, म्हणजे 13 खांबावरून 13 गावचे मानकरी यातून प्रतीत होतात. ही 13 गावे मिळूनच दसपटी होते. ती गावे म्हणजे दादर, कळकवणे, मोरवणे, टेरव, तिवरे, पेडांबे, कोळकेवाडी, नांदिवसे, स्वयंदेव, ओवळे आणि आडरे, रिकटोली, आकले अशी ही गावे आहेत. या देवीची मंदिरे काही मोजक्या ठिकाणी येतात. त्यापैकी 6 सातारा जिल्ह्यात येतात, तर 2 रत्नागिरी जिल्ह्यात आणि 1 रायगड जिल्ह्यात येतं. ही एवढीच मोजकी मंदिरे आहेत. चिपळूण तालुक्यात या मंदिराला खूप महत्व आहे. नवरात्रीत नवदुर्गांच्या दर्शनाला बाहेर पडणाऱ्या भाविकांच्या लिस्टमध्ये हे मंदिर असतेच असते. त्याचे कारण म्हणजे देवीचा महिमा आणि मंदिराचा परिसर. तसं पाहिलं तर कोकणात एकापेक्षा एक वेगळ्या शैलीतील मंदिरे आहेत. तसाच त्यांचा वेगळा महिमा आणि त्यांचं स्थानिक ग्रामीण जीवनाशी जोडलेलं नातं आहे. तर मित्रांनो, या मंदिरात गेल्यावर आमच्या शिवाज्ञाचं रूप पाहून अनेकांना आश्चर्य वाटलं. अनेकांनी कौतुकानं तिच्यासोबत फोटो काढले, तर काहींनी तिचं दर्शन देखील घेतलं. मग तुम्हाला कशी वाटली आपली शिवकन्या दुर्गा भवानी आदिशक्ती, नक्की सांगा. घरात पार्लरवाली असल्यावर हे सहज शक्य आहे. शिवाज्ञाचा आतापर्यंत सर्व गेटअप हा तिच्या आईने केला होता. शिवाज मेकओव्हर हे आमच्या पार्लरचं नाव आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं, या मंदिराचा इतिहास, हा परिसर कसा वाटला नक्की सांगा. मग तुम्ही कधी भेट देणार या मंदिराला ते सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मंदिर खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. तुम्ही सुद्धा एकदा भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे, नक्की भेट द्या. या व्हिडिओ सोबत आपण इथंच थांबूया.
मित्रांनो, या चॅनलवरती आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर अमरीश राजे या आयडीला फॉलो करायला विसरू नका.
लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन भागात सहाव्या माळे. धन्यवाद. जय जिजाऊ.